नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. धनगर समाज, धनगर जमात आता रस्त्यावर उतरलेली आहे. जे जे राजकीय नेते आपल्या स्वार्थापोटी सत्ताधाऱ्यांच्या नादी लागून आपली पोळी भाजत आहेत, अशा परिस्थितीमध्ये धनगर जमातीने आता ठरवलेलं आहे की कोणत्याही नेत्याच्या भुलावणीला बळी पडायचं नाही. आपला नेता हा दीपक बोराडे आहे आणि जालन्यामध्ये 24 सप्टेंबरला ज्या पद्धतीने धनगर शक्ती प्रदर्शन करण्यात आलं, त्यावेळेला कोणत्याही नेत्याची मदत न घेता धनगर समाजातील दानशूर व्यक्तींनी मदत केली आणि एवढा लाखोंचा जनसमूह जालन्यामध्ये गोळा झाला होता. मग धडकी भरली मुख्यमंत्री devendrafadnavis आणि भारतीय जनता पार्टीला विशेषतः, की आता करायचं काय? आपल्या वळचणीला लागलेले जेवढे धनगर समाजातले नेते, त्यांना आपण आमदार केलं, खासदार केलं, एकदा मंत्री केलं, तरी देखील ऐन निवडणुकीच्या तोंडावर हे मोठं आव्हान आपल्या समोर उभं राहिलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? मग संकटमोचक गिरीश महाजन, पंकजा मुंडे या मंत्र्यांना तिथं पाठवलं, बोलणी झाली. मग फोनवर भ्रमणध्वनीवर बोलणं झालं. मुख्यमंत्री थेट बोलले. त्यांनी सगळ्या कायदेशीर अडचणींचा पाढा दीपक बोराडे यांच्या कानावर घातला. दीपक बोराडे यांनी सांगितले की आता ते काही सांगू नका, धनगर धनगरच आहेत हे सिद्ध करा, राज्यपालांच्या मार्फत राष्ट्रपतींना तशी शिफारस करा आणि प्रश्न सोडवा, GR काढा. आता तुम्ही ते संविधानिक अडचण आहे म्हणता की कायदेशीर अडचण आहे म्हणता, आता राजकीय इच्छाशक्ती दाखवा. मग manojjarangepatil यांनी ज्या पद्धतीने कायदेशीरपणे राज्य सरकारला भाग पाडला की हैदराबाद गॅझेटरचा संदर्भ घेऊन कुणबी प्रमाणपत्र द्यायला सुरुवात केली पाहिजे आणि वेळ पडली तर उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये बाजू मांडण्यासाठी राज्य सरकार हे खंबीर आहे असं देखील आश्वासन देण्यात आलेलं आहे. मग त्याच पद्धतीने आता दीपक बोराडे यांनी जरांगे यांच्या पावलावर पाऊल ठेवून आणि तसा निर्धार करून आता त्यांनी भलं 2 वेळेला निवडणुका लढवलेल्या आहेत, परंतु गेल्या 14-15 वर्षांपासून पंढरपूर ते बारामती वगैरे काय झालेलं आहे, कशा पद्धतीने माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी ढोल वाजवला होता, तिथे devendrafadnavis होते, मग नंतर ते बारामतीला आले, बारामतीला येऊन म्हटले की आमचं सरकार तुम्ही द्या, आमचं सरकार स्थापन करा, पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपण ते करून टाकू. परंतु आता काय झालं, की आता या मधल्या 10-11 वर्षांच्या काळामध्ये काहीही झालेलं नाही. फक्त अमुक अमुक नेत्याला पकडायचं हाताशी, सभा गाजवायची, आश्वासन द्यायचं, एवढंच झालेलं आहे. मग आता काय झालं की ज्या वेळेला शिष्टमंडळ येऊन भेटून गेलं त्याच्यानंतर मग मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भरपूर असा वेळ दिला, सलग 2 दिवस वेळ दिला शिष्टमंडळाला. मग त्या शिष्टमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीचे अर्थातच अनेक जण होते, तरी देखील काही अभ्यासक देखील होते. आणि मग त्यांनी कायदेशीर मुद्दे सांगितले, कायदेशीर चर्चा केली आणि पूर्ण ऐतिहासिक काय काय दस्तावेज आहेत, काय काय पुरावे आहेत, लेखी काय, कागदपत्र काय, इतिहास काय, अगदी चंद्रगुप्त मौर्यापासूनचा काय इतिहास आहे, कसं आहे, संसद भवन, राष्ट्रपती भवन कुणामुळं ती जागा मिळालेली आहे वगैरे ते सगळं सांगितलं. आणि दुर्दैव असं की ज्या संसदेवर अवलंबून आहे हे सगळं, त्या संसदेची जागा ही कुणाची आहे, तिथं काय फलक लावलेलं आहे, हे सगळं लक्षात घ्या. तिथं एकही खासदार नाही धनगर समाजाचा जो निवडून गेलेला आहे. त्या डॉक्टर विकास महात्मे यांना खासदारकी दिली होती राज्यसभेची, त्यांनी नंतर हात टेकले आणि ते बाजूला झालेले आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये आता समाज हा पेटलेला आहे. त्याचा आता कोणता नेत्यावर किंवा काँग्रेस असो 2014 पूर्वी किंवा त्यानंतर भारतीय जनता पार्टी असो, राजकीय सौदेबाजी करणाऱ्यांना आता थारा नाही, तुम्ही व्यासपीठाच्या खाली थांबा असा संदेश दिलेला आहे. आणि आता सगळ्या अभ्यासकांनी मूठ आवळलेली आहे आणि जनतेने जमातीने वज्रमूठ आवळलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आज चक्काजाम आंदोलन होत आहे, काल परवा ढोल बडवून झालेले आहेत, त्याच्यानंतर आता mumbai, दिल्ली काय ठिकाणी राष्ट्रीय स्तरावर हा लढा लढला जाणार आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये नेमकं होतंय काय आणि भारतीय जनता पार्टी केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपापल्या नेत्यांना बगलेमध्ये कवेमध्ये घेऊन जर राजकारण करू पाहत असेल तर ते आता शक्य नाही, असा एक संदेश दीपक बोराडे आणि त्यांच्या मागे असलेल्या लाखो धनगर समाजाने दिलेला आहे. तर आज दिवसभरात काय घडतंय याच्या संबंधी आपण आढावा घेऊच. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय maharashtra, धन्यवाद. आणि दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. धन्यवाद.